नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, सरपंच santosh deshmukh यांचे अनैतिक संबंध कळंबमधील एका बाईसोबत होते आणि त्या अनैतिक संबंधामधून ती हत्या झालेली आहे असा जो पोलिसांचा दाखवण्याचा प्रयत्न होता, अशी गावकऱ्यांनी दिलेली माहिती होती. त्या महिलेची, जी कळंबमधील महिला होती, त्या महिलेची हत्या झाली आहे अशा प्रकारची माहिती आहे. बीडमध्ये आता नेमकं चाललंय काय असा प्रश्न आता पडायला लागलेला आहे, कारण त्या महिलेची सुद्धा हत्या झालेली आहे असं कळत आहे. तर याच्या मागची नेमकी माहिती काय आहे, ती हत्या नेमकी कोणी केलेली आहे, हे झालेलं आहे का आणि याच्या मागचं खरं खोटं काय आहे, या व्हिडिओमध्ये आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, सरपंच santosh deshmukh हे आवादा कंपनीच्या संरक्षणासाठी तिला कुठंतरी खंडणी मागू नये, त्या कंपनीकडून खंडणी घेऊ नये या लोकांनी आणि कंपनी बंद पडू नये आणि आपल्याला गावाला जो त्या कंपनीतून फायदा मिळणार आहे त्या फायद्यासाठी सरपंच santosh deshmukh यांनी या गुंडांना रोखण्याचा प्रयत्न केला होता आणि या गुंडांना ज्यावेळेस त्यांनी रोखलं त्यावेळेस त्यांची हत्या कशा प्रकारे निर्घृणपणे करण्यात आली हे आपण पाहिलं. जे की व्हिडिओ आले, फोटो आले किंवा जी माहिती आलेली आहे त्या माहितीतून हे सगळं उघड झालं. परंतु एक गुपित माहिती होती, सिक्रेट माहिती होती, ती फक्त त्यांच्या गावकऱ्यांना होती, कुटुंबियांना होती आणि ती म्हणजे कळंबमध्ये एक बाई होती. ज्यावेळेस सरपंच santosh deshmukh यांचा खून करण्यात आला होता त्यावेळेस त्यांचा मृतदेह ॲम्ब्युलन्समध्ये टाकून पोलिसांनी कळंबमध्ये नेण्याचा प्रयत्न करणार होते किंवा केला होता, अशा प्रकारची माहिती गावकऱ्यांनी दिली होती. ती म्हणजे कशासाठी, तर सरपंच santosh deshmukh आणि त्या कळंबमधील महिलेचे संबंध होते असं दाखवण्याचा प्रयत्न होता की अनैतिक संबंध होते आणि त्या अनैतिक संबंधामुळे सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली आहे असं कट रचण्याचा प्रयत्न चालला होता, अशा प्रकारची माहिती कुटुंबियांनी किंवा तिथल्या गावकऱ्यांनी दिली होती. आणि जी महिला होती कळंबमधील, ती कळंबमधील महिला सुद्धा आता तिची सुद्धा हत्या करण्यात आलेली आहे अशा प्रकारची माहिती अंजली दमानिया यांनी दिलेली आहे, असा दावा त्यांनी केलेला आहे. मित्रांनो, म्हणजे बीडमध्ये, केजमध्ये, कळंबमध्ये हे अशा प्रकारच्या हत्या घडून यायला लागलेल्या आहेत.
प्रत्येक सबूत मिटवायचा आणि प्रत्येक सबूत मिटवून कुठेतरी ही केस बंद करायची असा प्रयत्न चालू दिसत आहे या सगळ्या प्रकरणाहून. आणि जर त्या महिलेची हत्या झालेली असेल, आता अंजली दमानिया यांनी ही माहिती मिळाल्यानंतर बीडच्या SP Navneet Kawat यांच्याकडे ही माहिती दिलेली आहे, याच्याबद्दलची अधिकृत माहिती सुद्धा येईल. परंतु जर अशा प्रकारे जर घटना घडलेली असेल तर अतिशय धक्कादायक आहे, कारण प्रत्येक माणूस जो या त्यांच्या प्रकरणामध्ये सामील आहे तर ज्या माणसाला जर यांनी संपवायचं ठरवलेलं होतं, जर मारत असतील तर बीडमध्ये अजून किती हत्या झाल्या असत्या, बीडमधून अजून कितीतरी हत्येचं गूढ रहस्य हे लपलेलं असतं. तर अशा प्रकारच्या घटना ह्या होत असत्या, झाल्या असत्या. त्याच्यामुळे हे सत्य बाहेर येणं गरजेचं आहे. ती महिला नेमकी कोण होती, तिची खरंच हत्या झाली आहे का, आणि जी पत्रकारांनी ज्या अंजली दमानिया यांना माहिती दिलेली आहे त्या महिलेबाबतची नेमकी माहिती काय आहे, ती महिला नेमकं काम काय करते. कारण जर अशा गोष्टीसाठी जर ती तयार झाली होती तर तिचं बॅकग्राऊंड काढून कुठंतरी त्याच्यामध्ये सत्यता बाजू पुढे आणणं गरजेचं आहे. कारण सरपंच santosh deshmukh यांना कुठंतरी न्याय मिळावा म्हणून आज अवघा maharashtra लढत आहे आणि त्या maharashtraमध्ये हा न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि जर अशा घटना रोज रासरोजपणे होत असतील, लोकांना मारलं जात असेल, तर कुठंतरी याला चोप बसून लवकरात लवकर जे कोणी आरोपी आहेत त्यांना योग्य ती शिक्षा सरकारने करायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या नवीन प्रकरणाबद्दल, नवीन माहितीबद्दल आणि त्या कळंबच्या महिलेच्या हत्येबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.